विक्रीसाठी धुळ्यात आलेल्या येवल्याच्या तरुणाला धुळे शहर पोलिसांनी ठोकल्या बेड्या धुळे शहरात गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या येवल्याच्या तरुणाला धुळे शहर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत त्याच्याकडून दहा किलो गांजा जप्त करण्यात आला असून त्याची सध्याच्या बाजारात किंमत दोन लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे ही कारवाई शहरातील चक्कर बर्डी परिसरात करण्यात आली सुरत बायपास रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ चक्कर बर्डी परिसरात एक जण गांजेची अवैध विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळाली होती त्यानुसार पोलिसांच्या पथकाने सापळा रचत गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या शिताफीने ताब्यात घेतले त्याचे नाव गणेश सुरेश सिंग परदेशी राहणार बुंदेलपुरा नांदगाव रोड येवला जिल्हा नाशिक असे सांगितले त्याच्याकडून दहा किलो गांजा जप्त करण्यात आलाय याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल रवी किरण राठोड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी केलेल्या चौकशीत गणेश परदेशी यांनी हा गांजा शिरपूर तालुक्यातील येथील सुनील पावरा खरेदी केल्याची कबुली देत तो गांजा तारगल्ली एवला येथील विष्णू बडोदे उर्फ पंडोरे याला या प्रकरणाचा पुढील तपास धुळे शहर पोलीस करीत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी यावेळी दिली नमस्कार मी दीपक पाटील धुळे शहर पोलीस स्टेशन काल दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की सुरत धु दु, धुळे बायपास रोडवर चक्करबर्डी पाण्याच्या टाकीजवळ एक इसम हा मानवी मेंदूवर परिणाम करणाऱ्या गांजा सदृश्य पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमी आमास मिळाल्याने सदर ठिकाणी स्टॉपसह सापडा रचला असता त्या ठिकाणी एका इसमास ताब्यात घेतले त्याच्या त्याची पंचनसमक्ष अंग झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा दहा किलो कांजा हा मिळून आला सदरची कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरेसर अप्पर पोलीस अधीक्षक किशोर सर उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास हा ए पी आय वर्षा पाटील मॅडम हे करीत आहेत लोकनायक न्यूज like